नंदुरबार येथील जगप्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा यात्रेत चेतक फेस्टिवल इथं अश्वांच्या विविध स्पर्धांना आजपासून सुरुवात झाली आहे. घोडे बाजारातील चेतक फेस्टिवल परिसर अश्वनृत्य स्पर्धेमुळे रंगतदार झालाय. या प्रतिष्ठित स्पर्धेत देशभरातील नामांकित अश्वमालक आणि प्रशिक्षकांनीही सहभाग नोंदवलाय. उपस्थित अश्व शौकीनांनी प्रत्येक नृत्य सादरीकरणाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. तर अश्वनृत्य स्पर्धेसाठी यंदा कडक नियमावलीही लागू करण्यात आली असून प्रत्येक अश्वाला आपली कला दाखवण्यासाठी सात मिनिटांचा वेळही देण्यात येतोय. अश्वांची डौलदार चाल पाहून डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या या घोड्यांच्या रेवाल चाल शर्यती पाहण्यासाठी गर्दी झाली आहे.
साठी अश्व पंढरी म्हणून ओळख असलेल्या सारंगखेडा यात्रेला मागील चार डिसेंबर पासून सुरुवात झाली आहे. मात्र या अश्व बाजाराला खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात झाली असल्याचे आपण बोलू शकता, कारण की या यात्रेत सर्वात मोठा आकर्षणाचे केंद्र म्हणजे चेतक फेस्टिवलला हा चेतक फेस्टिवल आहे. चेतक फेस्टिवल दरम्यान अश्वांची जे विविध स्पर्धा आहे त्यांना आजपासून सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता की सारंगखेडा यात्रेत आजपासून सुरू झालेल्या या स्पर्धांपैकी एक स्पर्धा म्हणजेच अश्वांची नृत्य स्पर्धा. ही नृत्य स्पर्धा पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने नागरिक या परिसराला भेट देत असतात आणि देशभरातून आलेल्या जातिवंत घोडे या नृत्य स्पर्धेत भाग घेत असतात. आपण पाहू शकता या नृत्य स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे. सारंगखेडा यात्रेत हजारोच्या संख्येने भाविक जे आहेत ते देखील हजेरी लावत असतात आणि या नृत्य स्पर्धा असतील, विविध याच प्रकारच्या विविध स्पर्धा असतील त्यांचे देखील आयोजन केले जाणार आहे. याचमुळे आपण जर एक अश्वप्रेमी असाल तर आपण एकदा तरी नक्कीच सारंगखेडा यात्रेला भेट दिलीच पाहिजे. आफताब खान, Pudhari news, Nandurbar.